हतरसंग ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी लक्ष्मीबाई सिद्राम हालमनी यांची बिनविरोध निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हतरसंग ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी लक्ष्मीबाई सिद्राम हालमनी यांची सोमवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास बिनविरोध निवड झाली. धर्मराव पुजारी यांनी सरपंचपदाचा राजीनामा दिल्याने ही जागा रिक्त झाली होती. यासाठी आज सोमवारी निवडणूक घेण्यात आली. यावेळी सरपंचपदासाठी लक्ष्मीबाई सिद्राम हालमनी यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली. त्यांच्या अर्जावर सदस्य धर्मराव पुजारी यांनी सूचक म्हणून सही केली. यावेळी ग्रामपंचायतीची विशेष सभा घेण्यात आली. या प्रसंगी उपसरपंच बिराप्पा गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य राज राजशेखर गायकवाड, रेश्मा गायकवाड, अशोक सोनकंटले, श्रीदेवी बिराजदार, निकिता बिराजदार, धर्मराव पुजारी आदी उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडळ अधिकारी एम एम सरकाजी यांनी सरपंचपदी लक्ष्मीबाई हालमनी यांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. यावेळी ग्रामविकास अधिकारी एम एम पुजारी व गाव कामगार तलाठी शिराळ यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लक्ष्मीबाई सिद्धराम हालमनी यांचा आज बिनविरोध निवड झालेला आहे. तरी त्यांचा भावी कार्यकाळास सर्व हतरसंग ग्रामस्थांनी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहे. त्यांचा कार्यकाळ हा चांगला आणि उत्तम प्रकारे त्यांनी करावं असं मी देवाचरणी प्रार्थना करतो. लक्ष्मीबाई सिद्धराम हालमनी यांचा वीस वर्षाचा प्रदीर्घ काळानंतर त्यांचा आज निवड झालेला आहे.
तरी त्यांच्यासाठी मी परत एकदा शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात हतरसंग ग्रामपंचायतीच्या वतीने लोकहिताची कामे त्यांच्या हातून घडतील. इतर काही ग्रामस्थ ग्रामस्थांच्या अडीअडचणी असेल तर त्यांनी सर्व ग्रामस्थांनी ग्रामपंचायतकडे पाठपुरावा करावा. सरपंच लक्ष्मीबाई हालमनी यांच्याकडून ते प्रश्न सोडण्याचा सर्व ग्रामपंचायत सदस्यां सदस्यांनी प्रयत्न करतील असं मी वचन देतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय जय.
लक्ष्मीबाई श्रीराम हलमने यांचा बिनविरोध निवड झाल्याने समस्त ग्रामपंचायत व हतरसंग ग्रामस्थाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देऊन पुढील कार्य कार्य कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
सौ लक्ष्मीबाई हालमनी यांच्याकडून सर्वांचं मी ऋणी व्यक्त करतो आणि आज ज्याप्रमाणे त्यांनी निवडीसाठी सहकार लाभलेला आहे, इथून पुढच्या कार्यकाळात सुद्धा त्यांचं सहकार्य असंच लाभावं असं सौ लक्ष्मीबाई सिद्धराम हालमनी यांच्याकडून मी सर्वांना आवाहन करतो आणि सिद्धराम हालमनी यांचं दोन शब्द संपवतो. जय जय.
थांब थांब. दहा वर्ष पंधरा वर्षांनी लढलं सरपंच होण्यासाठी गावकऱ्यांना विकासासाठी.
कसं होतंय?
सर्व ग्रामस्थ मंडळींना हतरसंग येथे आपल्या बहीण लक्ष्मीबाई श्रीराम हालमने यांचे बिनविरोध सतत वीस वर्षांच्या कालावधीमध्ये काही न हरकत होता आपल्या इलेक्शनच्या मध्ये भाग घेऊन यशस्वी पार रित्या पार पडलेले आहेत. तरी आता यापुढील त्यांच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या ग्रामस्थांच्या वतीने मी हार्दिक अभिनंदन करतो.
ಮಾತಾಡ್ತಾರೆ.
सरपंच अपक्ष होतं त्यांचं हलमानीचं, आज त्यांचा विजय झालेला आहे. मग काय सांगायचं गावकऱ्यांना?
ಮಾತಾಡ್ತಾರೆ ಬೆನ್ನೂರು ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡಿದ್ರು
सौ लक्ष्मीबाई सिद्धराम हालमनी यांचा ज्याप्रमाणे त्यांचे मिस्टर असेल, त्यांनी असेल, सतत वीस वर्षापासून त्यांनी सरपंच होण्यासाठी संघर्ष करतात, पण काही कारणास्तव त्यांचा आजपर्यंतचा त्यांना डावललं गेलं.
ತರಿಗಣ ಮಾತಾಡ್ತಾರೆ.
पण आजच्या सर्व नऊच्या नऊ मेंबरनी त्यांना सपोर्ट देऊन आज आज त्यांचा समाजात असलेल्या कार्यामुळे सर्व मेंबरनी त्यांना सपोर्ट देऊन आज सरपंच केलेला आहे. त्याबद्दल सर्व मेंबर लोकांचं मी धन्यवाद, सर्व मेंबर लोकांचं मी ऋणी आहे आणि इथून पुढच्या काळात सुद्धा त्यांच्या कार्यासाठी आम्ही त्यांच्या मागे असंच राहू असं मी त्यांना ग्वाही देतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय जय.